भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती कागल शहर आणि परिसरात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी झाली. आंबेडकर नगर, शाहू उद्यान आणि गैबी चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पालकमंत्री हसन मुश्रीफ, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा jotiba फुले, भगवान गौतम बुद्ध यांच्यासह थोर पुरुष आणि समाज सुधारकांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची घटना लिहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही याबाबत उल्लेख केलाय. त्यामुळं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही घटना जिवंत राहील असा विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. घटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी समता, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार मांडला. हा विचार Kolhapur जिल्ह्यात खोलवर रुजलाय. त्यामुळंच आपण पाच वेळा आमदार आणि मंत्री झालोय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या शिकवणीची बौद्ध समाजातील तरुणांनी अंमलबजावणी करणं गरजेचं असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. बौद्ध समाजातील तरुणांना शिक्षण, नोकरी, उद्योग आणि व्यवसायात आणण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यासाठी राजे बँक विविध पातळ्यांवर काम करत असून तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न करत आहे असं घाटगे यांनी सांगितलं. यावेळी श्रीमंत शहाजीराजे छत्रपती, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, अक्षय कांबळे यांनी मनोगतं व्यक्त केली. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी शाहू उद्यान आणि गैबी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा jotiba फुले आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. तसंच शाहू उद्यानसमोर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना घेण्यात आली. या सोहळ्याला बौद्ध बांधव, भगिनी यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सायंकाळी आंबेडकर नगर इथल्या तरुण मंडळाच्या वतीनं सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.